हे अगदी अर्ध्या तासामध्ये बनते आणि खूप स्वादिष्ट देखील लागते. नमस्कार, मी सुजाता, आपले घर आपला स्वाद या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे स्वच्छ धुवून एक अर्धा किलो मटण घेतले आहे. त्यामध्ये 2 चमचे हळद पावडर, 2 चमचे धणा पावडर, 2 चमचे दही, 1 चमचा आलं लसूण पेस्ट आणि चवीनुसार मीठ टाकले आहे. दह्यामुळे काय होतं की मटण किंवा चिकन याचा जो वास असतो तो कमी येतो आणि खाण्यासाठीही चवदार लागते भाजी आपली. त्यामुळे सगळे जिन्नस लावून घेऊया मटनला या प्रकारे. आता हे आपण मॅरिनेट होण्यासाठी ठेवूया. आता वाटणाची तयारी करूया. त्यासाठी मी इथे 3 कांदे घेतले आहे, 1 टोमॅटो आणि थोडंसं खोबरं घेतलं आहे. हे सगळं कापून घेऊया आणि भाजून घेऊया. जास्त काळं नाही करायचं आहे. कांदा ब्राऊन कलरवर भाजायचा आहे आणि टोमॅटो थोडे हलके भाजायचे आहे. सोबतच खोबरं देखील ब्राऊन कलरवर भाजायचं आहे. आता इथे आपलं सगळं वाटण भाजून तयार आहे. ते थोडीशी कोथिंबीर टाकली आहे, 9 ते 10 लसूण पाकळ्या टाकल्या आहेत. आता हे सगळं मिक्सरला ग्राइंड करून घेऊया. मधून मधून थोडंसं पाणी टाकून बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे या प्रकारे. आता कुकरला मटण शिजवतोय आपण, त्यासाठी आता कुकर तापत ठेवला आहे. त्यामध्ये 3 ते 4 पळी तेल टाकूया. तेल थोडं कमी टाकलं तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण मटण हे थोडंसं ऑइली असतं, त्यामुळं ते शिजल्यानंतर ऑइल रिलीज करतं. त्यामध्ये काही ड्राय स्पायसेस टाकून घेऊया. थोडासा नारळ आणि लसूण याचे पावडर बनवली होती ते टाकलं आहे. आता वाटून घेतलेला मसाला आपण यामध्ये टाकून घेऊया. मटण शिजायला जास्त वेळ लागतो, त्यासाठी आपण इथे कुकर वापरला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पातेल्यामध्ये देखील करू शकता. मसाले मिक्स करून घेऊया.
मी इथे काश्मीरी पावडर घेतली आहे 2 चमचे, कांदा लसूण मसाला घेतला आहे 1 ते 1.5 चमचा, घरचा मसाला आहे 2 चमचे आणि मटण मसाला आहे 2 चमचे, असा एकूण घेतला आहे मसाले. याला मिक्स करून घेऊया. जसे हे मसाले फ्राय होतात तसं ते थोडं ड्रायनेस होते, त्यामुळे त्यामध्ये अकॉर्डिंग टू जसं पाहिजे तसं थोडं थोडं पाणी टाकूया. मसाल्याला तेल सुटेपर्यंत असंच शिजू द्यायचं आहे. मटण शिजण्यासाठी गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, जेणेकरून मटण तेलामध्ये फ्राय होत असताना गरम पाणी टाकल्यावर त्याची स्थिती बदलत नाही. जर थंड पाणी आपण वापरलं तर ते शिजण्याची गती त्याची मंदावते, त्यासाठी गरमच पाणी वापरायचं आहे. इथे थोडंसं पाणी टाकल्यामुळे मसाला आपला थोडासा पातळ झाला आहे. आता यामध्ये मॅरिनेट झालेले मटण टाकून घेऊया. एक अर्धा तासासाठी मॅरिनेट होण्यासाठी ठेवले होते मी. त्याला हलवून घेऊया. हे चांगलं एकजीव करून घेऊया आणि याला तेल सुटेपर्यंत थोडा वेळ असंच ठेवायचं आहे. झाकण ठेवूया जरा वेळ. बघू शकता थोडं थोडं उकळी आली आहे आणि थोडं तेल निघायला सुरुवात झाली आहे. त्यामध्ये अकॉर्डिंग टू तुम्हाला हवं तितक्या क्वांटिटीमध्ये पाणी ॲड करू शकता. कन्सिस्टन्सी बघायची आहे, कारण काय होतं कुकरला आपण जेव्हा लावतो तेव्हा झाकणाचा जो घाम आहे तो आपल्या मटण किंवा चिकनमध्ये ॲड होतो, त्यामुळे आपली कन्सिस्टन्सी पातळ होऊ शकते. त्यामुळं पहिल्यांदाच पाणी जास्त नाही टाकायचं आहे, थोडंसं घट्टसर ठेवायचं आहे, जेणेकरून ते शिजल्यानंतर जास्त पातळ होणार नाही. आता याला कुकरला झाकण लावून घेऊया. मध्यम आचेवर याच्या 3 ते 4 सिटी काढून घेऊया.
गॅसची फ्लेम अजिबातही हाय करायची नाही, जेणेकरून आपलं पाणी वरती येईल. हे पाहू शकता, छान कलर आला आहे आणि mutton इथे आपलं शिजलं आहे. mutton शिजायला जास्त वेळ लागतो, त्यामुळे कुकरच वापरायचा आहे शक्यतो. ते पाहू शकता, छान कलर आला आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत खात रहा, स्वस्थ रहा. Thank you.